मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारी ही आंबा नारळ बर्फी आहे. लहान मुलं पण खूप आवडीने खातात. याच्या वड्या बघा सहज निघतायत, एवढी छान झाली आहे. तुम्हाला मी ती तोडून पण दाखवते. हे बघा अशी मऊ मऊसूत झाली आहे. चला तर तुम्हाला या आंबावडीची मी रेसिपी दाखवते. नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज मी तुम्हाला आंबा नारळ वडी करून दाखवणार आहे. हे बघा, मी ओलं खोबरं घेतलं आहे, ही पाऊण वाटी साखर घेतली आहे आणि आंब्याचा गर घेतला आहे. आंब्याचा गर हा एक वाटी आहे आणि दुधावरची साय घेतली आहे आणि थोडंसं दूध घेतलं आहे. आणि हे ओलं खोबरं आहे ना, या वाटीच्या सहा वाटी आहे, ह्या ही वाटी आहे ना, ही सहा वाटी, त्यात मी दाबून दाबून असं चपून भरलेलं होतं, म्हणून मी ह्याच्यात पाऊण वाटी साखर घेतली आहे. आता अर्धी वाटी पण साखर पुरली असती. आणि आंबा जेवढा किती गोड आहे तो टेस्ट करून बघायचा पहिला. जास्त गोड असेल साखर कमी लागते आणि क कमी गोड असेल तर जास्त लागते. आणि यात मी वेलचीचा वापर करणार नाही आहे. तर आता आता मी करायला सुरुवात करते. यात मी पहिल्यांदा मिक्सरला सगळं एकत्र बारीक करून घेणार आहे. साखर साखर घातली, हे ओलं खोबरं, हे बघा हे ओलं खोबरं आणि ही दुधावरची साय, सगळं मिक्सरला ना बारीक करून घेणार आहे, म्हणजे एकजीव होणार ते. बघा इथे कढई तापत ठेवली आहे. आता या मी कढईमध्ये ना हे घालते, हा पल घालते, सगळं एवढा पल झाला आहे, हा दीड वाटी. आणि असं आता हे ढव गॅस बारीक ठेवायचा, म्हणजे करपणार लगेच, आणि सतत ढवळत राहायचं. हे बघा हे सतत आहे ना ढवळत राहायचं. हे बघा आता थोडा तो पातळ होईल सुरुवातीला, नंतर तो घट्ट होत जाणार, कारण साखर घातली आहे ना, म्हणजे तो थोडा थोडा पातळ होणार अजून, नंतर तो घट्ट होणार. आणि मी वेलची वगैरे काही वापरणार नाही, म्हणजे साधा सिंपल बनवणार आहे. म्हणजे तिथे आंब्याची चव असते ना, हापूस आंब्याची, ती लागली पाहिजे. आता तो पातळ झाला आहे, त्याला पाणी सुटलं आहे. आता हळूहळू तो जसं कसं गरम होत जाईल ना तसं तो घट्ट होत जाणार.
जरी तुम्ही रायवळ आंबा घेतलात ना तरी पण चालेल, पण त्याच्या त्या आंब्यामध्ये असे ना केसाळ आंबा असतात, म्हणजे त्याला किस असतो ना त्या आंबा, तो आंबा घ्यायचा नाही. मग तो पीसेसमध्ये कसा कट होईल ना असाच आंबा घ्यायचा. हे बघा पातळ झालाय, आता तो घट्ट होणार थोड्या वेळाने. हे बघा हे आता पाणी बघा त्याचा आटत चाललंय, सगळा रस त्याचा सुकत चाललाय आंब्याचा आणि खोबऱ्याचा असं सुकला पाहिजे. आता ते जवळ होत जाणार, कढईपासून कसं ते वेगळं झालं पाहिजे, अजून पातळ आहे ते कढईपासून वेगळं होईल ना तर आपलं कसं ते रे रेडी होणार ते. हे बघा बऱ्यापैकी मिश्रण तयार झालं आहे. गॅस एकदम बारीक ठेवायचा, मग मदत वाढवलेला गॅस, त्याचा गोळा झाला पाहिजे. हे बघा बऱ्यापैकी घट्ट झालं आहे, अजून थोडं घट्ट झालं पाहिजे, नाहीतर त्याचे सुकायला वेळ लागणार. अजून थोडं घट्ट झालं पाहिजे, मग नाही तर जास्त प थोडं पातळ ठेवलं ना मग वडी सुकायला खूप भरपूर वेळ घेतो, मग म्हणून घेताच घट्ट करून घ्यायचं. हे बघा बऱ्यापैकी घट्ट झालं आहे, पण अजून हे सोडत नाही आहे कढईला, अजून स्वतःहून असं गोळा झाला पाहिजे, गोळा होत नाही याचा, म्हणजे थोडं अजून घट्ट व्हायला पाहिजे. याचा कसा असा असं व्यवस्थित एकत्र गोळा झाला पाहिजे, अजून थोडं घट्ट करायचं. हे बघा हे आपलं तयार झालं आहे. बघा आता हे एकत्र गोळा झाला याचा. आता मी गॅस बंद करते. हे बघा याला मी तूप लावून घेतलेलं अगोदरच. हे बघा ह्याच्यात काढून घ्यायचा सगळा, हे सगळं काढून घ्यायचं.
आणि असं हे पसरून घ्यायचं. बघा, ह्या चमच्याला मी तेल लावून काय त्याला तेल लावून घेतलं अगोदरच आणि असं थापायचं. तुमच्याकडे वाटी असेल तर वाटीने पण थापलात तरी चालेल. त्या वाटीला तेल लावायचं आणि थापायचं. तुम काही काही जणांकडे चौकोनी ट्रे असतात, चौ ट्रेमध्ये पण टाकलं तरी चालेल. थोडी पातळ केली ना का पटकन सुकते. साईडच्या हाताला तूप लावायचं असं, बघा हातानेच असं जरा पातळ करायचं. जास्त तूप वगैरे लावायचं नाही, कारण ते सुकताना मग हे सुकत सुकता सुकत नाही ते. आणि साधारण सुकलं ना, हे साधारण सुकलं ना की मग कापायला घ्यायचं. पूर्ण सुकल्यावर कापायचं ना, अर्धवट सुकलं की कापायचं नाही तर आता कापायला कुस्करणार नाही. पूर्ण सुकलं ना तरी पण कापायला कधी सुकणार नाही, म्हणजे अर्धवट सुकलं की कापायचं. आता सुक आता सुक हे सुकून दे, नंतर आपण कापूया. साधारण आता थंड झाली आहे, मी कापून घेते. हे बघा, पण नंतर तुम्ही कापायला गेलं ना तर कापणार नाही आणि गरम गरम काप कापायला गेलं तरी कापणार नाही, कुस्करली असते. म्हणजे साधारण थंड झालं की कापून घ्यायचं आणि नंतर मग त्याला थोडं परत थंड करत ठेवायची, म्हणजे पूर्ण ते थंड करून घ्यायचं. म्हणजे सुक थंड म्हणजे हे थंड झाली आहे साधारण, फक्त सुकलं पाहिजे नंतर. आणि आंब्यावडी ना सुकायला जरा वेळ लागते आणि आपण ना नुसत्या खोबऱ्याची वडी बनवतो ना ती पटकन सुकते, गरम त्याला गरम गरम कापावी लागते. आता अजून थोडं सुकायला द्यायची, कारण सुकायला थोडी वेळ लागते म्हणजे आंबा खोबऱ्याच्या वडीपेक्षा. आता मी सुकायला परत ठेवते. वडी चांग छानपैकी सुकलेली आहे, हे बघा. आणि जर तुमची वडी जर सुकली नसेल ना तर परत तुम्ही कढईमध्ये घालून गरम करू शकता. आणि मी तुम्हाला पीस काढून दाखवते. हे बघा, म्हणजे अलगद निघतंय. हे बघा, किती अलगद निघतायत ते बघा, छानपैकी. हे बघा, मी तुम्हाला एक तोडून दाखवते किती मऊसूत झाली ते बघा. तोंडात टाकतात विरघळणारी अशी मऊसूत झालेली वडी आहे हे बघा. आणि हे ना फ्रीजच्या बाहेर ना दो दोन तीन दिवस आरामात राहतात. आणि तुम्हाला जा जास्त जर आठ दिवस टिकवायची असेल ना तर तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायला लागणार. आणि हे ओलसर याच्यामध्ये आंब्याचे हे घातलेलं असतं ना, आंबा घातलेला असतो, त्यामुळे त्याच्यात ओलसरपणा असतो. हे बघा, एकदम स्मूथ झालेली आहे. हे बघा, मी ही केलेली आंबा नारळ वडी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच वेगवेगळ्या रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन येत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा. आणि ज्यांनी ज्यांनी मला आतापर्यंत सबस्क्राईब केलं त्यांचे मनापासून धन्यवाद. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये रे नवीन रेसिपी घेऊन.